सर्वांना नमस्कार. माहिती आणि विश्लेषण सेवा संपर्कात आहे GURU.Markets. चला कंपनीच्या सारांश डेटासह प्रारंभ करूया. चला प्रत्येक पॅरामीटर अधिक तपशिलाने थोडे पुढे पाहू. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओला विराम देऊ शकता. आम्ही सुचवितो की तुम्ही संबंधित कंपनीच्या प्रत्येक निर्देशकाचा अधिक बारकाईने अभ्यास करा. आम्ही तुमच्यासोबत कॉर्पोरेशनच्या मुख्य मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करू. General Motors Company, ticker G M. हे पुनरावलोकन वर्तमान माहितीवर आधारित आहे, ऑगस्ट शून्य आठ, दोन हजार पंचवीस. वर्गीकरणानुसार GURU.Markets महामंडळ General Motors Company उपवर्गातील आहे. ऑटोप्रोम अकरा कंपन्या विश्लेषणात भाग घेतात. कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे, दहा पैकी तीन गुण. उपवर्गासाठी सरासरी गुण उणे शून्य पूर्णांक एक गुण आहे. जर तुम्ही त्याकडे अगदी व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण आमच्या शेअर बाजारामध्ये आपण पाहू शकतो की संपूर्ण बाजाराचा सरासरी निकाल एक पूर्णांक आठ गुण आहे. कंपनीसाठी तीन पॉइंट रेटिंग विरुद्ध General Motors Company. कंपनीच्या समभागांच्या किमतीच्या हालचालींची तुलना करून General Motors Company आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या बारा महिन्यांतील साठा आपण पाहू. General Motors Company बत्तीस पूर्णांक सहा टक्के गतिशीलता दर्शविली. आठ पूर्णांक चार टक्के उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल General Motors Company पन्नास पूर्णांक चार दोन अब्ज डॉलर्स इतकी आहे. चारशे त्र्याण्णव डॉलर अब्ज बाजार भांडवलासह उपश्रेणी पॉइंट पाच अब्ज किमतीची आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य सहासष्ट डॉलर तेहतीस सेंट अब्ज आहे. उपश्रेणीचे पुस्तक भांडवल पाचशे एकतीस डॉलर अब्ज आहे. स्टॉक एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना केल्यावर आपण पुढील गोष्टी पाहू. व्यापलेला हिस्सा General Motors Company stock market कॅपिटलायझेशनचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये दहा पूर्णांक दोन तीन चार टक्के आहे. पुस्तक भांडवल बारा पूर्णांक चार नऊ आठ टक्के आहे. उपवर्गातील कंपनीच्या बाजारातील वाटा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. कंपनीचे कर्ज दायित्व पॉइंट शून्य तेरा अब्ज इतके आहे.
पुस्तकी मूल्यावरील कर्ज भांडवलाच्या दोनशे पाच टक्के आहे. कंपनीच्या कर्ज दायित्वांच्या पातळीचा परिणाम खूप वाईट उणे दोन गुण. कंपनीचे शेअर बाजार मूल्य ते नफा गुणोत्तर सात पूर्णांक सात आहे. उपश्रेणी अकरा मध्ये सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभाव ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा नफा सहा हजार पाचशे एकतीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित नफा नऊ हजार दोनशे पन्नास डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर शून्य पूर्णांक तीन आहे. उपवर्गासाठी सरासरी शून्य पूर्णांक पाच आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विनिमय किंमत ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल एक लाख सत्याऐंशी हजार सहाशे चाळीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित महसूल दोनशे बेचाळीस डॉलर एकोणऐंशी सेंट अब्ज अपेक्षित आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील महसूल निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. विक्री मार्जिन तीन पूर्णांक पाच टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी चार पूर्णांक चार टक्के. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन पास करण्यायोग्य शून्य गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येत कंपनीचा वाटा तेरा पूर्णांक चार पाच आठ टक्के आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा बत्तीस टक्के जास्त आहे. संस्थेच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम तीनशे अकरा हजार डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीमध्ये चारशे नऊ हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या भांडवलाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याचे प्रमाण चाळीस पूर्णांक तीन हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमध्ये सरासरीसह सदतीस पूर्णांक दोन हजार डॉलर्स. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण.
कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल एक हजार एकशे अठ्ठावन्न डॉलर हजार आहे. उपश्रेणीमध्ये आठशे पंचेचाळीस हजार डॉलर्स. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी रेटिंग कमाई चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण दोन टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी एक पूर्णांक चार टक्के. सूचक चौदा कंपनीसाठी चोपन्न टक्के पातळी दाखवते. General Motors Company उपवर्गात रसी पातळी चौदा पन्नास टक्के आहे. कंपनीची सध्याची शेअर किंमत सुमारे बावन्न डॉलर चौऱ्याण्णव सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत अंदाज सुमारे छप्पन्न डॉलर एकावन्न सेंट आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डरचे सारणी पाहू. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक द्या. ऑर्डर टेबलमध्ये मूल्यमापन माहिती प्रणालीद्वारे या हंगामात यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या सिक्युरिटीजच्या मूल्यांकनावर आधारित General Motors Company स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. ऑर्डर उघडू नका, कारण वर्तमान व्हिडिओ पुनरावलोकन आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. GURU Markets.